मंडळी, अजा एकादशीचा दिवस भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेला समर्पित आहे. तसेच या दिवशी त्यांच्यासाठी उपवास ठेवण्याची परंपरा आहे. यावेळी एकोणतीस ऑगस्ट रोजी एकादशीचे व्रत केले जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करून त्यांना काही खास वस्तू अर्पण केल्याने सुख समृद्धी मिळते असे म्हटले जाते. तसेच जीवन आनंदी राहते. यावर्षी एकोणतीस ऑगस्ट रोजी Aja ekadashi vrat पाळण्यात येणार आहे. भगवान श्रीकृष्णाने अजा एकादशीची माहिती युधिष्ठिराला दिली होती. या दिवशी व्रत पाळल्यास आणि विधीनुसार पूजा केल्याने मनुष्याला त्याच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे या दिवशी व्रत आणि विधीनुसार पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर सकारात्मक परिणाम होतो. अजा एकादशीला स्नान आणि दानाचेही विशेष महत्त्व मानले जाते. अजा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. पूर्व दिशेला चौरंगावर पिवळे कापड पसरून भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. तुपाचा दिवा आणि उदबत्ती लावा आणि कलश ठेवा. यानंतर भगवान विष्णूला फळे, पिवळी फुले, सुपारी, नारळ इत्यादी अर्पण करा. आरती करावी. ओम अच्युते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दिवसभर व्रत करा आणि संध्याकाळी विष्णूच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावा. यासोबतच अजा एकादशीची व्रतकथा ऐका. यानंतर फलाहार करा. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणांना भोजनदान करून आणि गरजू व्यक्तीला दान देऊन उपवास सोडता येतो. या दिवशी घरामध्ये कांदा लसणाचा स्वयंपाक करू नये. एकादशीच्या दिवशी उपवास ठेवा आणि आणि शक्यतो भगवान विष्णूचे ध्यान करा. याशिवाय तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. या दिवशी वादापासून दूर राहा. आजा एकादशीचे व्रत केल्याने सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच, शिवाय शरीर, मन आणि विचारांमध्ये शुद्धता येते. जर तुम्ही काही विशेष मंत्रांचा एकत्रितपणे जप केला तर आजा एकादशीचे व्रत केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. ज्योतिषांच्या मते आजा एकादशीच्या दिवशी ओम उपेंद्राय नमः, ओम नमो नारायणाय, मंगलमय भगवान विष्णू, मंगलमय गरुडध्वज, मंगलमय पुंडरीकाक्ष, मंगल तनोहरी या मंत्राचा जप करावा. आजा एकादशीच्या दिवशी काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने सर्व अडचणीवर मात करता येईल. जर तुम्ही आयुष्यात दीर्घकाळ आर्थिक संकटांचा सामना करत असाल तर या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी आजा एकादशीच्या दिवशी केलेले उपाय फलदायी मानले जातात. आजा एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करून प्रिय वस्तू अर्पण करून जीवनात सुखशांती मिळावी यासाठी प्रार्थना करावी.
हा उपाय केल्याने भगवान प्रसन्न होतात आणि आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी अजा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा करा, कारण या वनस्पतीमध्ये देवी लक्ष्मी वास करते. या उपायाचा अवलंब केल्याने साधकाचे वैवाहिक जीवन नेहमी आनंदी राहते आणि नातेसंबंध अधिक दृढ होतात. अजा एकादशीच्या दिवशी भक्तीनुसार अन्न, वस्त्र आणि धनदान केल्याने साधकाला त्याच्या सर्व कार्यात यश मिळते. इच्छित काम मिळविण्यासाठी अजा एकादशीच्या दिवशी अजा एकादशीच्या पूजेच्या वेळी नाण्यावर रोळी, अक्षत आणि फुले अर्पण करा. यानंतर लाल कपड्यात बांधून आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवा. असे केल्याने कार्यक्षेत्रात प्रगती होण्याची शक्यता असते आणि साधकाला इच्छित काम मिळते. अजा एकादशीच्या दिवशी मांस, मद्य, कांदा, लसूण इत्यादी गोष्टींचे सेवन टाळावे. उपवास करताना दुग्धजन्य पदार्थ आणि फळांचे सेवन करा. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून परंतु केस धुणे टाळावे. या दिवशी तेलाचा प्रसाद बनवणे टाळावे. या तिथीला भक्तांनी भगवान विष्णूच्या मंत्राचा जप करावा आणि गीता पठण करावे. उपवास करताना भाविकांनी झोपणे टाळावे. या दिवशी शिवीगाळ करणे किंवा खोटे बोलणे देखील टाळावे. व्रत करणाऱ्याने द्वादशी तिथीला उपवास सोडावा. या दिवशी व्रतकथा अवश्य पठण करावी. अजा एकादशीचे व्रत आचरणे अत्यंत शुभ आणि पुण्याचे मानले गेले आहे. या व्रताची यशस्वी सांगता करणाऱ्यांना पुण्यफलप्राप्ती होते. अजा एकादशीचे व्रत आचरणे कठीण असते. हे व्रत दशमीपासून सुरू केले जाते. दशमीला सात्विक आहार घ्यावा. अजा एकादशीच्या आदल्या दिवशी केवळ दुपारी भोजन करावे. यानंतर दिवसभर शक्यतो काही आहार घेऊ नये. अजा एकादशीचे पूजन केल्यानंतर संपूर्ण दिवस केवळ फलाहार घ्यावा. शक्य असलेल्यांनी हे व्रत निर्जळी करावे, अन्यथा अन्य आहार सेवन करू नये. हे व्रत आचरल्यास सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्य फलप्राप्ती होते. धनवृद्धीसाठी विष्णू मंदिरात खीर किंवा पांढऱ्या मिठाईचे नैवेद्य दाखवावे. नैवेद्यात तुळस असावी, याने विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम अर्पित करावे. कामातील अडथळे दूर होतात. एकादशीच्या दिवशी पिवळे कपडे, पिवळी फळं आणि पिवळे धान्य विष्णूंना अर्पित करून या वस्तू गरजू लोकांना वाटाव्यात. याने देवाची कृपा होते. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत अकरा प्रदक्षिणा घाला. असे केल्याने घरामध्ये सुख शांती राहते आणि संकट टळतात. या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान विष्णूचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कर्जापासून मुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे. एकादशीच्या दिवशी पाण्यात गंगाजल घालून स्नान करून पितरांना अर्पण करावे. तसेच या दिवशी पितरांच्या नावाने दान करावे.
असे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषही दूर होतो. तसेच या उपायाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि सुख समृद्धीचे वरदान देतात. एकादशीच्या दिवशी मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहा आणि संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. तसेच या दिवशी भगवान विष्णूला सात्विक वस्तू अर्पण करा आणि प्रसादात तुळशीची डाळ अवश्य वापरा. असे केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होईल.